नमस्कार, मी किरण आले आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आत्ताच मी बाजारातून जाऊन आले आणि बाजारात गेले होते कारण का पाणी आणायचं होतं आणि सोबतच मग पास्तासुद्धा आणला, कारण का जेवणामध्ये पास्ताच बनवणार आहे. त्याच्यामुळं म्हटलं तुमच्याशी सुद्धा पास्ता मी कसा बनवते ते शेअर करावं. आणि तर आत्ताच बघा जानूसुद्धा खाली म्हणजे वरून वरती होती इतका वेळ, मम्मी ते वरती टेरेसवरती आहेत ना तर वरती होती. आता ती सुद्धा आम्ही खाली आलो तर खाली आली, तिला असं वाटतं बाहेर ना आली की काय तर खायला आणले का काय म्हणून ती खालीच येते. आणि आता येऊन खाली तर माझ्या पायापाशी झोपली, थांबा तुम्हाला दाखवते. बघा येऊन इथे खाली पायाजवळ झोपली. जानू, ए जानू इकडे बघ, इकडे ए जाना, इ हे घे. काय काय आ का पाहिजे? किती गोड आहे माझी जानू. आता जानू सुद्धा खाली आली, तिला वाटायला आम्ही काहीतरी खायला घेऊन आलो. होय ना जानू? दादा काय आणलास काय रे खायला? नाही, दादानं काहीच खायला आणलं नाही. तुला काय पाहिजे? पेरू पाहिजे? टोमॅटो? ते दादाकडे आहे, दादाकडे आहे बघ पेरू. ते दादा चालला, पेरू घेऊन चालला दादा. तिला माहिती आहे तू काय आणत नाहीस. ते दादाकडे पेरू आहे. आ सोना तर तिला खोटं खोटं बोलून वरती घेऊन गेला की मी खायला काहीतरी घे घेऊन आलोय म्हणून, त्याच्यामुळे ती सुद्धा आता तिच्यासोबतच गेली यशसोबत. तर आता चला तर मग पास्ता कसा बनवायचा ते पाहूयात. तर मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं पास्ता करणार आहे, तर पास्ता मगाशी आणला आणि आता पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये पास्ता घालणार आहे. तर हा बघा, हा येतानी पास्ता घेऊन आलो. मला वाटतं याला मायक्रोनीसुद्धा म्हणतात आणि पास्तासुद्धा म्हणतात. तर हा घेऊन आलो आणि घरीसुद्धा होता, तर तो असा आहे. तर आता दोन्ही मिक्स करून याचा पास्ता बनवणार आहे आणि एक साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता मी पास्ता बनवायलो ना तर ही सुद्धा बघा येऊन इथे खाली किचनच्या दाराला बसली. अ झोपून गेली का? तुला पाहिजे? तुला नाही द्यायचा. तुला पाहिजे पास्ता? पाहिजे? टोमॅटो देऊ? टोमॅटो थोड्या वेळानं द्यायचं. हां नको नको, आत किचनमध्ये किचनमध्ये यायचं नाही. पलीकडं पलीकडं तिकडं बस, तिकडं बस, चल तिकडं, इकडं बस. मा सेट सेट, इकडं नाही यायचं.
तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता पाणी गरम झाले तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालतो, म्हणजे जे पास्ता टाकणार आहे तो त्याला चिकटणार नाही. आणि सोबतच याच्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे. त्याच्यात थोडंसं मीठसुद्धा घालतो म्हणजे पास्त्याला ते लागेल. आता पाणी गरम झाले तर आता त्याच्यामध्ये तो पास्ता आहे ना तो घालून घेतो.
टाक ना डायरेक्ट.
सांडल म्हणलं बसते का नाही रे ह्याच्यात?
बसते.
हे थोडंसं म्हणजे मऊ होईपर्यंत पास्ता शिजवून घ्यायचा. पास्ता जो आहे ना तो आता छान मी पाण्यामध्ये गरम उकळून घेतला आणि आता मऊसुद्धा झाला आहे हा. तर मी एका चाळणीमध्ये तो काढून घेतला आहे आणि आता कांदा ते कापून घेणार आणि त्याच्यानंतर पास्ता फोडणी घालणार. जानू बघा किचनमधून कशी स्वयंपाक करताना बघायला आमच्याकडं. ए येतो का स्वयंपाक करायला? ये जानू स्वयंपाक करा ये. तिथं लक्ष ठेवायला बघ यश आपल्याकडे. तर आता कढई गरम करायला ठेवली आणि कांदा टोमॅटो सुद्धा कापून तयार आहे आणि आता मी फोडणी घालणार आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेतले आणि तेल गरम झालं ना की याच्यामध्ये कांदा घालायचा, टोमॅटो घालायचं. कांदा घालूयात, आता तेल गरम झाले वाटतं. तर कांदा थोडा थोडा परतून घ्यायचा, एकदम जास्त काही परतवायची गरज नाही. थोडासा मऊ होईपर्यंत तेलावरती छान परतला की मग टोमॅटो घालायचं. कांदा थोडासा परतला, आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालूयात आणि टोमॅटोला सुद्धा एखादा मिनिट फक्त परतून घ्यायचं. याच्यामध्ये असली तर शिमला मिरची सुद्धा घालायची, पण आता नाही आहे ना त्याच्यामुळे घातली नाही. कांदा आणि टोमॅटो थोडं थोडं परतून झालं ना की त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा. त्याच्यात थोडासा सोया सॉस सुद्धा घालूयात. आता कांदा टोमॅटो परतून घेतला, त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस आणि सोया सॉस सुद्धा घातलाय ना, तर थोडंसं लाल तिखट घालतो आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये पास्ता मसाला घालूयात. थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालतो म्हणजे पास्त्याला तो मसाला जो आहे ना तो छान लागेल. आणि पाणी थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये पास्ता घालायचा. काय कलर आलाय. तर आता मसाला शिजलाय, चांगला परतून घेतला आणि त्याच्यामध्ये पास्ता घालणार आहे. आणि मम्मी आता पास्ता घालते त्याच्यात, हळू भाजेल. तर आता त्या मसाल्यामध्ये पास्ता घालायचा आणि छान एखादा दोन मिनिट मोठ्या गॅसवरती त्याला परतून घ्यायचं.
आता पास्ता छान असा मसाल्यामध्ये परतून घेतलाय आणि कढईभर पास्ता झाला, कारण का आता जेवण म्हणून हेच खायचं आहे म्हटल्यावरती एवढं लागतंय आणि महिन्यातून दोन म्हणजे महिन्यातून एकदा खायला काय होत नाही की नाही मम्मी?
हो.
<laughs> त्याच्यामुळं
स्वयंपाकाचा कंटाळा आलाय.
हां, स्वयंपाकाचं चपाती भाजी खायचा कंटाळा आला की असं काय तर करायचं आणि महिन्यातून एकदा असं चालतंय, म्हणजे काहीच होत नाही.
महिन्यातनं दोन महिन्यातनं कोण सारखं खाते.
हम्म. त्याच्यामुळं आता पास्ता तयार झाला की मग गरमागरम आम्ही पास्ता खाणार. इतका छान पास्ता झाला होता ना, तो खाल्ला आणि त्याच्यानंतर आता थोडंसं फिरून यायचं म्हटलं म्हणून बाहेर आलो होतो. तर आत्ताच आम्ही फिरून आलो आणि बाहेर पारिजातकाला ना इतके छान फुलं आले, तर थांबा तुम्हाला सुद्धा दाखवतो. तर हे बघा किती छान असे फुलं जे आहेत ना ते उमललेत. त्याचा वास इतका छान रात्रीचा येतो ना, त्याच्यामुळेच आम्ही हे झाड दारामध्ये लावलं होतं. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूयात आणि आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात उद्या. तोवर बाय बाय. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.